कसे आहात सर्वजण? अपर्णास किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज मी स्वागत करते. आणि शाळा सुरू झाल्या आणि सगळ्यांची लगबग सुरू झाली, ते मुलांच्या टिफिनला आता काय द्यायचं किंवा मॅडमनी ऑफिसला जाताना काय घ्यायचं, तर त्यासाठी आपण स्पेशल रेसिपी आता बनवणार आहोत. हे रोल केलेले आहेत मी बघा, वेगवेगळे रोलचे प्रकार आणि हेल्दी की जे टिकतील पण बराच वेळ आणि अतिशय पौष्टिक असतील आणि पौष्टिक खाल्लं तरी पेंग मात्र येणार नाही हां, कारण फारही हेल्दी खाऊन चालत नाही. तर हे सगळाच विचार करून आपण हे रोल केलेले आहेत. बघा तर याची रेसिपी कशी काय वाटते अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा. तर आता आपण आपल्या छोट्या मुलांसाठी किंवा घरातल्यांचं मोठ्यांसाठी सुद्धा टिफिनसाठी जे रोल करणार आहे ते कसे करायचे पाहूया आपण. तर रोलसाठी आपल्याला <clears throat> घरात साधारण जे आपल्या असेल तेच आपण वापरणार आहे, अगदी स्पेशली अमुकच पाहिजे असंही नाही. तर यामध्ये आपण एक टमॅटो घेतला असा लांब चिरून, त्यानंतर मटार आहे, घरात ज्या भाज्या असतील त्या घ्यायच्या. आपण हा व्हेज रोल करणार आहे. असे फ्रोझन मटार मी करून ठेवलेलेच असतात ते आहेत. कोबी आहे घरात, त्यामुळे मी असा कोबी लांब चिरून घेतलेला आहे. एक बटाटा इथे उकडलेला आहे, गाजर, त्यानंतर कोथिंबीर, तूप किंवा लोणी साधं घरातलं असेल तरी चालेल. त्यानंतर चाट मसाला, धनेजिरे पावडर, तीळ, खोबरं, थोडीशी लाल मिरची पावडर घेतली मुलं खात असतील तर तरी छान. त्यानंतर मीठ आणि साखर, पाहिजे तर तुम्ही चीज असेल चीज घालू शकता. असं हे सगळं आपण ह्या रोलसाठी यातलं काय पाहिजे ते कमी जास्त करून आपण वापरणार आहे. आणि मुख्य म्हणजे आपण रोटी करून घेतलेली आहे. अशी चपाती आपली रेग्युलर जी चपाती असती तर तशीच चपाती करून घ्यायची आपण ताजी, कारण आपण मुलांनी ताजं ताजं खायला आपण देणार आहे मुलांना, त्यासाठी एक ताजी पोळी घेतलेली आहे, त्याला असं तूप लावणार आहे. तूप किंवा लोणी काही तुम्ही वापरू शकता, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जे घरात असेल ते शक्यतो आपण वापरायचं, पण ते चांगलं पाहिजे. हे असं सगळं स्प्रेड केलं मी. त्यानंतर त्यावरती आपण असा बटाटा थोडासा घालूया. पहिल्यांदा बटाटा घातला म्हणजे रोल ओलसर होणार नाही, कारण मुलं 3 ते 4 3 तासाने तरी खातात. आपण केल्यानंतर 3 तासाने सुट्टी होते मुलांची. त्यानंतर मग वरती आपण टॅमॅटोचं सुद्धा मी बिया काढलेल्या आहेत. टॅमॅटो सॉसऐवजी आपण टॅमॅटो फ्रेश वापरला तर कधीही चांगलं.
म्हणून बटाटा घातला आणि बटाट्यावर जर ठेवला तर पाणी सुटणार नाही त्याला, कारण रोल हा मऊ पडू शकतो त्यामुळे. आता इथे मी ह्या बाऊलमध्ये बघा भाज्या घेते. इकडे बाऊलमध्ये आपण थोडासा कोबी घेतला, त्यानंतर गाजर, चवीपुरतं मीठ, त्यानंतर चाट मसाला घेणार आहे मी. हे बघा, अर्धा चमचा चाट मसाला घेतला, मुलांना आवडतो चाटची टेस्ट. त्यानंतर धने जिरे पावडर आणि थोडीशी मिरची पावडर, चिली फ्लॅक्स, मुलांना कसं आवडेल ते बघा तुम्ही आणि घाला. साखर घातली थोडी, टेस्ट छान येते. कोथिंबीर, हे सगळंच पौष्टिक आहे. मुलांना कसं हेल्दी खायला दिलं की ते संध्याकाळी शाळा सुटेपर्यंत तर फ्रेश राहतात. त्यामुळे हे बघा, आता हे आपण या रोलवरती असंच नुसतं घालायचं आहे. सॅलडच आहे हे, काही कोबी इथं आपण शिजवलेला नाही आहे. हवे तर इथे आपण ओलं खोबरं थोडंसं घालू शकतो, जे काय हवं ते. त्यानंतर थोडंसं पनीर. आता पनीर जर घरात नसलं तर तुम्ही दूध फाडूनसुद्धा थोडंसं पनीर करू शकता. अगदी काही खिसायला खूप पाहिजे असंही नाही. यातले काही पदार्थ तुमच्याकडे नसले तरी चालतील. सगळंच हवं आहे असं. मटारचे दाणे आहेत तर ते एक मी थोडे घालते. जे अवेलेबल असेल त्यापासून असं आपण रोल करू शकतो. हा थोडंसं मी प्रेस करते आणि आता हा रोल असा दाबून घ्यायचा दोन्ही बाजूनी, म्हणजे बाहेर येणार नाही. आणि थोडा चपटा ठेवायचा, एकदम गोल नको. असा रोल असला की मुलांचं पोटही छान भरेल आणि त्यांना सगळे मिनरल्सही मिळतील. हा झाला. हा नंतर आपण थोडासा तव्यावर गरम करायचा. हा एक प्रकार. आता दुसरा बघूया. प्रकार करणार आहे, दुसरा प्रकार आहे हा. इथे आपण बटर लावायचा आहे. अतिशय पौष्टिक आहे हा सुद्धा रोल. प्रोटीन्स यामध्ये भरपूर आहेत, सगळेच मिनरल्स आहेत, अतिशय हेल्दी आहे. रोल खाल्ल्यावर मुलांना अभ्यास नंतर छान सुचला पाहिजे आणि झोपही येऊन उपयोग नाही ना. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला हे सगळे प्रकार व्यवस्थित कळतील. आता इथे बटर लावल्यानंतर आपण काय करणार आहे, यावर मध्ये आपण इथे राजमा घेतलेला आहे. बघा, राजमा अतिशय पौष्टिक असतो. इथे तुम्ही चवळी घेऊ शकता, पण हे उकडलेले आहे मी आणि हे खूप मॅश नाही करायचं. असं बघा, अगदी थोडंसं दाबून घ्यायचा, म्हणजे फार हे नाही. असा राजमा एवढा घेतलेला आहे मी, एक रोल दाखवते तुम्हाला. त्यानंतर हे मूग आहेत, ते सुद्धा वाफवलेले आहेत. हे दोन्ही आपण एकत्र करायचं आहे. इथे तुम्हाला पाहिजे तर मटार घालू शकता.
प्रोटीन्स भरपूर असलेले रोल इथे. मीठ चवीला, त्यानंतर थोडासा चाट मसाला. मी म्हटलं मुलांना चाट मसाला, धनेजिरे पावडर याचा वास आवडतो. हे बघा दोन्ही घातलं मी. त्यानंतर चिमूटभर आपण अशी लाल मिरची पावडर घालूया. थोडी मुलांना सवय व्हावी लागते लहानपणापासूनच, नंतर तिखटच खायचं असतं त्यांना. आणि हे सगळं आता आपण यावरती पसरायचं आहे. असं मी हातानेच पसरते. राजमाचे दाणे चांगले शिजलेले आहे, ते चवळीही चालू शकते, पण बघा चवळी पचायला थोडी जड असते. आपल्या मुलांना काय पचतं हे आपण थोडंसं लहानपणापासून लक्ष द्यावं, म्हणजे तशी सुधारणा करता येते. इथे जर चवळी पचत नसेल असं वाटलं तर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर ओवा घाला. ओवा घातला की मुलांचं पोट दुखत नाही. महत्त्वाची टीप आहे ही की अपचन होणारे पदार्थ जर दिले मुलांना तर काय करायचं, थोडंसं ओवा वापरायचा किंवा त्यांना एरवीही खायला द्यायचा. मध्ये आधी कोथिंबीर घातली आपण. त्यानंतर टमॅटो हा नंतर घालायचा कारण त्याचं पाणी होऊ नये आणि फ्रेश टमॅटो चांगला. आपल्याला माहिती असतं का सॉस कसा आहे, घरचं सॉस असेल तर प्रश्नच नाही. आता यावरती आपल्याला थोडंसं चीज खिसून घालायचं आहे. त्यानंतर आपण इथे मध घालणार आहे. बघा मध अतिशय पौष्टिक असतो माहिती आपल्याला. असा एक अर्धा चमचा तरी मधामुळे चवही छान येते. आपण असा इथून फोल्ड करून गुंडाळायचा आहे. रोलचा आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहे. यामध्ये आपण पोळीला तूप लावून घेतलेला आहे. हा थोडासा हेल्दी आणि अगदी मुलांना सहज आवडणारा, म्हणजे छोटी मुलं असतील तर त्यांना हा प्रकार सहज आवडेल असा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला असं तूप लावल्यावरती आपण ओलं खोबरं घालणार आहे. बघा आपण जास्तीत जास्त पौष्टिक कसं होईल हे प्रत्येक वेळेला बघतोय आणि टिकेल कसा, कारण त्याला ओलावा येऊन उपयोग नाही, नाहीतर मुलं पिचपिचीत झालं तर खाणार नाहीत. इथे मध घालते मी थोडासा, कारण इथे आपण खजूरही घालणार आहे. हा थोडासा गोडसर प्रकार आहे. हे बघा मी खजूर हा असा घेतलेला आहे, सीडलेस खजूर म्हणजे बिया काढून घालायचा. आपल्याला मुलांना खजूर वगैरे द्यावं वाटतं पण गडबडीत त्यांना अभ्यासाच्या वेळच होत नाही, तर असा हा रोल त्यांना नक्की आवडेल. बघा गोड होतो त्यामुळे थोडंसं इथे आपण पनीरही घालायचं. हे बघा, मी पनीर घेतलेलं आहे. असं तुम्ही घरी अगदी भांडभर दुधाचं पनीर केलं तरी चांगलं होतं. असं तुम्हाला खिसून घालायला पाहिजे असंही नाही, कारण आपल्याला वेळ कमी असतो आणि कमी वेळात टिफिन करायचा असतो. ऑफिसला जाताना पण हा रोल मस्त बघा, एक रोल खाल्ला तरी छान फ्रेश राहाल. असे पनीर घातलेलं आहे. आता यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स म्हणजे साधारण एक 4 बदाम घेतलेले आहेत बघा. 4 बदाम, काजू, त्यानंतर अक्रोड असं काही घ्यायचं आहे. आता भिजवलेले आहे, भिजवलेले बदाम असे मी वरती घातलेत. एक अक्रोडचा तुकडा घेतलेला आहे, एक अख्खा अक्रोड, तेही भिजवून घ्यायचं आणि असे सगळं मस्त थोडासा गोडसर रोल आहे पण छान लागतो. आणि हाही असा आपण आता फोल्ड करायचा आहे, गुंडाळायचा. इथे आपण तिखट व मसाला कुठलाही वापरलेला नाही आहे, असाच हा छान लागणार आहे. तर असे आपले रोलचे प्रकार तुम्हाला आवडले का हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडले तर लाईक करा. तुम्ही आणि वेगळे काय प्रकार करता तेही मला कळू दे. इथे आपण एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे रोल असे ठेवणार आहे. तिन्ही रोल आपण थोडे गरम करायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतात आणि गार झाल्यावर टिफिनमध्ये भरा तुम्ही. असेही दिले तरी चालतात, पण गरम केले की टेस्ट आणखीन छान येते त्याची.